अडचणीत आलेल्या सह्याद्री बँकेस पुन्हा गतवैभव मिळवून देण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात सह्याद्री परिवार पॅनलचे प्रवर्तक अमित चव्हाण यांची माहिती. देऊरमधून केला प्रचाराचा शुभारंभ. मुंबईमधील हजारो माथाडी कामगारांची प्रमुख अर्थवाहिनी असलेल्या सह्याद्री सहकारी बँकेच्या विद्यमान अध्यक्षांच्या हुकमी व गलथान कारभारामुळे बँक आर्थिकदृष्ट्या अडचणीत आली आहे. ही बँक आर्थिक संकटातून बाहेर काढून या बँकेस पुन्हा गतवैभव मिळवून देण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं सह्याद्री परिवारचे पॅनलचे प्रमुख अमित चव्हाण यांनी सांगितले. देऊर येथील जाहीर प्रचार सभेत ते बोलत होते. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून गावातील गावातून नवोदित उमेदवारांसह मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व सभासद, संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेना गट तालुका प्रमुख चंद्रकांत पवार, वैभव कदम, देऊरगावचे उपसरपंच श्रीधर कदम, माजी उपसरपंच सोपान कदम, ग्रामपंचायत सदस्य विकास कदम, शरद कदम, लहुराज कदम, मनोहर कदम, हिंदुराव कदम, लक्ष्मण कदम, संभाजी कदम, रमेश कदम, बाळासाहेब देशमुख, दत्तात्रय भोईटे, मनोज चव्हाण, तानाजी चव्हाण, बळीराम काळोखे व सभासद ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सह्याद्री बँकेचे माजी उपाध्यक्ष मधुकर घोरपडे, चंद्रकांत बोबडे, मोमीन यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक प्रदीप कदम यांनी केले तर आभार संभाजी कदम यांनी मानले.
बोला बोला हा.
हे बघा, सह्याद्री परिवार पॅनलच्या आज होऊ घातलेल्या इलेक्शनसाठी आपण आई साहेबांच्या चरणी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी, श्रीफळ वाढवण्यासाठी त्यांच्या स्थानावर आलेलो आहोत. आपण पहिल्यांदा श्रीफळ वाढवूया आणि श्रीफळ वाढवल्यानंतर सर्वांनी मारुती मंदिरात
सगळ्यांना नारळ घ्या. साहेब साहेब घ्या.
बसा केले मुदाईच्या नावाने. आज आपण आई साहेबांच्या आता नुकतेच श्रीफळ वाढवून आशीर्वाद घेतले. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल देऊरगावच्या वतीनं आम्ही अमित साहेब आणि त्यांचे सर्व उमेदवार आणि भागातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते यांचं सर्वप्रथम टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करतो.
आज सुद्धा आपण ज्यावेळेस सह्याद्री परिवार पॅनलच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरे जातोय त्यावेळेस बहुतांश मंडळी जसं सभासद इथले आहेत तसे उमेदवार सुद्धा इथले आहेत. बँकेची स्थिती काय आहे त्याच्याबद्दल बोबडे साहेब तर बोललेच, त्याच्याबद्दल आपले सगळे कार्यकर्ते तर येणारच आहेत सभासदांपर्यंत. हा काय यावेळी जी निवडणूक होती हा कुठल्या राजकारणाचा भाग नाही. सहकाराच्या माध्यमातून सर्वसामान्य कष्टकरी, हातगाडी, माथाडी, शेतकरी लोकांनी एकत्र येऊन आपल्या उन्नतीसाठी केलेली ही संस्था, सहकारातली ही संस्था टिकली पाहिजे, तिच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे आणि म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्र आलेलो आहे आणि या निवडणुकीला सामोरं जातोय. गेल्या पंचवीस वर्षापासून मार्केटमधली आणि गिरण्या बंद झाल्यानंतर जी काय अवस्था या संस्थांची झालेली आहे त्या आपण सगळेजण अवगत आहे. आज बहुतांश माणूस जो गिरणींमध्ये काम करत होता मुंबईमध्ये, आज गावाला परत आलाय. आपली सगळी गावं ह्या उत्तर भागातली असतील किंवा अगदी सातारा भागातली असतील, जिथं गिरणी कामगार होता बहुतांश गिरणी कामगार परत आलेला आहे आणि त्याचं नातं ह्या बँकेशी जोडलं गेलेलं आहे. नवीन पिढी आपली या धंद्यात गेलेली नाहीये. काळ बदललेला आहे आणि काळाच्या ओघामध्ये आज ही संस्था अडचणीत आली. राजकारण म्हणून बोलायची गोष्ट नाहीये, त्यामुळे तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोचतील पत्रकाच्या माध्यमातून. ज्या गोष्टी बँकेला रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार अहवालामध्ये सत्यता छापावी लागते ती सत्यता तुमच्या पुढे मांडली जाते. आज बँकेवर आरबीआयचे निर्बंध आहेत, हे अहवालामध्ये नमूद आहे, तुमच्यापर्यंत पत्रक पोहोचेल. अगदी कुठल्या पानावर त्यांनी नमूद केलेलं हे सुद्धा आहे. इथं बोबडे साहेब आहेत, इथं घोरपडे साहेब आहेत, ही मंडळी आहे जी त्याचा भाग राहिलेली आहे. त्यामुळे ही मंडळी असल्यानंतर तर मला असं वाटतंय की इथं काय कुणीतरी उगीच आरोप करेल अशातला भाग नाही. आज बँकेचा दर्जा ड झालेला आहे, बँकेच्या ठेवी कमी आलेल्या आहेत, बँकेचा संमिश्र व्यवसाय कमी आलेला आहे, बँकेचा निव्वळ तोटा गेल्या वर्षी एका वर्षाचा पाच कोटी तीस लाख होता आणि संचित तोटा तोटा सोळा कोटी रुपये. हे सगळं त्यांनी अहवालामध्ये लिहिलेल्या गोष्टी, त्यातलं मी काय सांगतोय अशातला भाग नाही. कदाचित सभासदांपर्यंत अहवाल येऊन दिले जात नाहीत, अहवाल आले तर ते वाचले जात नाहीत, वाचले तर ते कळत नाहीत. बँकेच्या एकंदरीत अस्तित्वावर प्रश्नचिन्ह आहे अशा पद्धतीचा ऑडिटरनं दिलेला तो निकाल आहे, अहवाल आहे. पान क्रमांक तेहतीस गेल्या वर्षीचा चालू अहवालाची मी गोष्ट सांगतोय, त्याच्यानंतर अजून अहवाल प्रकाशित झालेला नाहीये. एकंदरीत अतिशय गंभीर स्थितीमध्ये ही बँक आलेली आहे. बोबडे साहेब, त्यांनी जे तुम्ही म्हणताय की जर दोन हजार दोन ला पंचेचाळीस कोटीमध्ये बँक मिळून आम्ही पावणे दोनशे कोटीत आणली, दोन हजार पंधराला हीच बँक चारशे कोटीवर गेली होती, आज रिव्हर्स टाकून दोनशे कोटीच्या आसपास आली आहे. त्याचं उत्तर पाहिजे. पंचेचाळीस कोटीमध्ये ज्यावेळेस तुम्हाला हातात बँक मिळाली त्यावेळेस जिल्ह्यातल्या भागातल्या पतसंस्था दहा कोटीमध्ये सुद्धा नव्हत्या.
आज इथं छत्रपती संभाजीशी संबंधित काही लोक आहेत, ज्ञानदीपशी संबंधित काही लोक आहेत, शिवकृपाशी संबंधित आहेत. ह्या संस्था त्यावेळेस पंचेचाळीस कोटी सोडा दहा कोटीत पण नव्हत्या, आज त्या दोन तीन कोटीमध्ये होत्या दोन हजार दोन ला. त्यांना हजारो कोटीमध्ये गेल्या, साडेसहा हजार कोटी गेलं ज्ञानदीप, पंधराशे कोटी रुपये गेलं आपली छत्रपती संभाजी. दोन हजार दोन ला किती लहान संस्था होती सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला त्यावेळेस पंचेचाळीस कोटीची मिळाली, दोन दोन तीन तीन कोटीच्या संस्था हजारो कोटीवर गेल्या आणि आपली पंचेचाळीस कोटीची पावणे दोनशे कोटीवर आली. कुठलं मोठ्या म्हणजे त्याच्यामध्ये अगदी झेंडा काढलेला हेच मला कळत नाही. बँकेची स्थिती गंभीर आहे. एकंदरीत आज आपल्या भागातला माणूस ज्यावेळेस मुंबईमध्ये गेला, ज्या संस्था स्थापन झाला, त्याला सेव सेवा सुविधा मिळाव्यात म्हणून जे प्रयत्न केले गेले त्या त्या माध्यमातून सह्याद्रीनगरची जागा हातगाडी माथाडी कामगारांसाठी भाडेतत्वावर मिळाली होती. दुर्दैव असं की चाळीस पंचेचाळीस वर्ष नव्हे, आज अठ्ठेचाळीस वर्ष झाले, परंतु सगळ्या कामगारांना आजपर्यंत घरं मिळालेली नाही. आपल्याच भागातले दीड हजार कामगार अजून प्रतीक्षेत आहेत आणि जे लोक ज्यांना घरं मिळाली होती ती अगदी म्हणजे पडायला आलेली आहेत आणि पुनर्विकास त्याचा गरजेचा होता. आता प्रश्न विचारला जातोय की माझा संबंध काय संस्थेशी, दोन तीन ठिकाणी कुठेतरी बोलले ते. आता जर माझ्या गावातली, माझ्या घरातली, माझ्या कुटुंबातली सगळी लोक जर ही हातगाडी माथाडी असतील तर त्या विषयाशी, त्या प्रश्नांशी, त्यांच्या अडचणीशी माझा संबंध नाही का? बरं, तर माझा संबंध ज्या अर्थाने नसेल, आता अतिशय ज्येष्ठ मंडळी काय असतील गावातली, तुमच्या देवर गावातली असतील, गावची मंडळी तर आहेत. आमचा ट्रान्सपोर्ट व्यवसाय सुरू व्हायच्या आधी आमचे आजोबा गेले तीन चार वर्ष हातगाडीत उरलेले आहेत आधी. संबंध नाही. तुम्ही म्हणता ही लोक कोण आहेत? हे सगळे आपली लोक आहेत. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या वेळेस हा प्रश्न फक्त माझ्याकडे आत्ता आला म्हणून मी त्याच्यात लक्ष घातलं. याच्या आधी काय मला सह्याद्रीनगर माहित नव्हतं का Sahyadri Bank माहित नव्हती. सगळं आपल्या गावातलं भागातलं वातावरण याच्या भोवतीच गुंफलेलं आहे आणि म्हणून ह्या बाष्कळ बडबडीला काय अर्थ नाहीये. दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस हा परिस्थिती माझ्या समोर आली, आपण प्रयत्न केले, सगळ्यांच्या संमिश्र प्रयत्नांना यश आलं. पंचेचाळीस वर्षानंतर ती जागा दुर्दैव आहे ते, याला इतके वर्ष लागली. आपल्या लोकांच्या नावावर ही जमीन व्हायला पंचेचाळीस वर्ष लागली भाडेतत्वान दिल्यानंतर. आता ती जमीन नावावर झाली त्यांच्या, आता त्यातून पुनर्विकास होतो. हाय त्या लोकांना तिप्पट घरं मिळतात आणि जे प्रतीक्षा यादीतले लोक त्यांना सगळ्यांना घरं मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. आता हे होत असताना ही तर चांगली गोष्ट झाली. बँकेमध्ये लक्ष घालण्याचं एवढंच कारण, जसं कोपडे साहेब म्हटले, खरोखर हा प्रश्न होता साहेब की कशासाठी लक्ष घालायचं, कारण नसतानाही डोके डोके डोक्यावर घेतले. परंतु आपला जो माणूस गावाला आलेला आहे, भरपूर लोक शेतीवाडीमध्ये आहेत, काही लोकांचे संसारच त्याच्यावर चालले आहेत, मुंबईत येणारं भाडं.
आणि जे लोक आहेत प्रतीक्षा यादीमध्ये त्यांची सुद्धा अवस्था बिकट आहे. आज घरं मिळत असताना अशी त्यांच्याकडे कुठली सुविधा नाही की त्यांना दुसरीकडून कुठून कर्ज मिळेल. कुठलीही सरकारी बँक त्यांना उभं करणार नाहीये. आणि म्हणून ही कामगारांची संस्था, ही आपल्या भागातल्या लोकांची संस्था आपल्या हातात राहावी, त्याच्या माध्यमातून आपण त्यांना काही देऊ शकतो का, म्हणून याच्यामध्ये आपण लक्ष घातलं. मग जर प्रश्न असा आहे की जर एवढी अडचणीत असेल तर आपण कशा पद्धतीनं त्यांना मदत करणार आहे, तर हा जो पुनर्विकास होऊ घातलेला आहे ही एक संधी आपल्यासाठी. दोन हजार एकशे पन्नास लोक तिथं जे मेंबर आहेत त्या दोन हजार एकशे पन्नासला जो कॉर्पस फंड मिळणार आहे, जे डिपॉझिट मिळणार आहे, जे प्रत्येकी अगदी आठ दहा लाखाच्या आसपास असेल, ते जर आठ दहा लाख रुपये प्रत्येकी दोन हजार एकशे पन्नास लोकांचा आपण बँकेमध्ये ठेव ठेवतोय आणि त्या ठेवीच्या माध्यमातून शिवाय जो उलाढाल होणार आहे एकंदरीत प्रकल्पाची त्याचे सुद्धा काही टक्के, अगदी पाच दहा टक्के जरी उलाढाल आपल्या संस्थेतून झाली तर त्याच्या माध्यमातून आपण सर्व उर्वरित कामगारांना कर्जही देऊ शकतोय, त्यांना लागलेला घर जे आहे ते तारण ठेवून आपण कर्ज देऊ शकतोय. आणि अशा पद्धतीनं अडचणीत असलेली आपली संस्था, आपली जी ओळख आहे ते आपण बाहेर काढू शकतोय. आणि ही एक संधी चालून आलेली आहे म्हणून याच्यात लक्ष घातलेलं आहे. आज जे उमेदवार आपण दिलेले आहेत, तुम्ही जसं म्हणालात की हे सगळे संमिश्र अशा पद्धतीचे उमेदवार दिले आहेत की हातगाडी माथाडी कामगारांचं काम जरी आज कमी झालं असलं तरी त्यांना जे बँकेमध्ये अनुभव येतात, गेल्यानंतर तिथं त्यांना ज्या पद्धतीची वागणूक मिळते त्यामुळं त्या लोकांच्या अडचणींची जाणीव असलेले, त्यांची भावना जाणत असलेले चालू कामगारांपैकी काही कामगार आज आपल्या पिंपोडे गावचे अरविंद साळुंके ते कामगारांचे चिरंजीव आहेत. संतोष धुमाळे स्वतः हातगाडी कामगार आहेत. इतर कामगार जे आपल्या भागातले नाहीत ते सुद्धा हातगाडी कामगार आहेत. गावाकडे जेवढी मंडळी आलेली आहेत, रिटायर होऊन आलेली आहेत म्हणा किंवा गिरणी बंद झालेली आलेली आहेत म्हणा, त्यांना कल्पना आहे की दहेगावचे रामबाबा चव्हाण उमेदवार आहेत. बहुतांश भागातल्या सगळ्या मंडळीशी त्यांचा थेट संबंध आहे. बाळासाहेब देशमुखांच्या पत्नी बाळासाहेब देशमुखांचा थेट संबंध आहे सगळ्यांशी. अशी ग्रामीण भागामध्ये सगळ्या सर्वसामान्य सभासदांशी थेट संबंध असलेले उमेदवार हेमंत निंबाळकर असतील किंवा विजय शेलार असतील, यासारखी मंडळी ज्यांना सहकारामध्ये रोज काम करतायत, बँकिंगमध्ये काम करतायत, ऑडिटिंगमध्ये काम करतायत, अशी मंडळी त्या ठिकाणी उमेदवार आहेत. ज्येष्ठ कामगार म्हणून ज्यांचा सगळ्यांशी संपर्क आहे, कामगारांशी संपर्क आहे, गावाशी संपर्क आहे, असे अशोक बापूंसारखे उमेदवार, म्हणजे ज्यांना बँकिंग कळतं, ज्यांना सहकार कळतो, ज्यांना कामगार कळतात, ज्यांना ग्रामीण भागामध्ये आलेले शेतकरी कळतात, ज्यांचा संपर्क आहे, अशा सगळ्या पद्धतीचे उमेदवार आपण दिलेले आहेत. आणि एक केलेलं आहे ही संस्थेच्या हितामध्ये असलेली सगळी लोक आज या ठिकाणी आपल्याला एकत्र आलेली दिसतील. हाऊसिंगचा प्रश्न मार्गी लागायचं एकमेव कारण म्हणजे ठीक आहे, वरिष्ठांनी सहकार्य केलं, प्रशासनानं सहकार्य केलं, त्यांनी निर्णय घेतले, हजारो कोटीची जमीन आपल्याला दिली, हा एक त्या बाजूचा भाग आहे. परंतु जे सभासद आहेत खालचे ते एक गट्टा राहिले, जे एकमेकाच्या विरोधात लढत होते ते सुद्धा एकत्र आले. प्रत्येक मिटिंगला म्हणजे प्रत्येक मिटिंगचा ठराव हा नव्याण्णव टक्केपेक्षा जास्त मतांनी पारित झाला आणि म्हणून तिथं एक आत्मविश्वास निर्माण झाला प्रशासनाला सुद्धा आणि वरिष्ठांना सुद्धा की बाबा इथं सगळी मंडळी एकत्र आहेत, गरजेपोटी त्यांना निकडीची बाब आहे. आज तशीच परिस्थिती बँकेमध्ये निर्माण झालेली आहे. बँकेचे विद्यमान व्हाईस चेअरमन आणि सहा संचालक आज कुठल्याही अटी शर्तीविना केवळ बँक वाचवायच्या हिशोबानं, कामगारांना घरं मिळण्याच्या हिशोबानं आज आपल्या बरोबर आलेले आहेत. पलीकडे त्यांच्या बरोबर करणारे प्रमुख लोक जे आहेत, आज एस के पवार साहेब असतील, घोरपडे साहेब असतील, बोबडे साहेब असतील, संचालकांचा जरी कल्पना आहे की जे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील हातगाडी माथाडी कामगार आहेत त्यांच्यासाठी आपल्या पूर्वीच्या हातगाडी माथाडी कामगारांनी ज्या संस्था स्थापन केल्यापैकी ही सह्याद्री सहकारी बँक हा कामगारांच्या अर्थवाहिनी म्हणून हा एक अतिशय जिव्हाळ्याचा विषय वर्षानुवर्ष राहिलेला आहे. आपण विचारलं की बँकेची इलेक्शन तर सहकारी कायद्यानुसार आणि लोकशाहीमध्ये पंचवार्षिक निवडणूक असते. दोन हजार पंधरा साली दोन हजार सतरा साली या बँकेची निवडणूक झालेली होती आणि दोन हजार बावीस पासून तशी ही निवडणूक ड्यू होती आणि त्यामुळे ही निवडणूक लागणं क्रमप्राप्त होतं. ती लागावी ही अशी आपल्या सर्वांची इच्छा होती. त्याचं कारण असं आहे की आमच्या माहितीप्रमाणे रिझर्व्ह बँकेनं दोन हजार बावीस साली ज्यावेळेस निर्बंध लावले ह्या बँकेवर, त्यानंतर ही बँक शामराव विठ्ठल बँकेमध्ये विलीन करण्याचा प्रस्ताव दाखल केला गेला आणि कुठेतरी आपल्या कामगारांची ओळख, कुठेतरी आपल्या भागांची ओळख पुसली जाऊ नये आणि त्यामुळं ह्या बँकेचं निवडणूक लागून लोकशाही मार्गानं आपल्या परत त्या हातामध्ये येऊन त्याची ओळख टिकावी यासाठी हा बँकेचा इलेक्शनचा आम्ही बिगुल वाजवलेला आहे आणि त्याच्यामध्ये उतरलेलो आहोत.
सह्याद्री बँकेच्या सत्ताधाऱ्यांच्याकडून झालेलं कामकाज आणि तुम्ही आता कोणतं विजन घेऊन लोकांपुढे जाताय सभासदांच्या?
सह्याद्री बँकेचे जे अहवाल रिझर्व्ह बँकेच्या किंवा सहकार कायद्यानुसार प्रसिद्ध झालेले आहेत ते अहवालच स्पष्ट बोलतायत की आज बँकेची परिस्थिती काय आहे. आज बँकेवर निर्बंध लागलेले आहेत. बँक आज क वर्गातून चालू वर्षामध्ये तर अगदी ड वर्गामध्ये ती गेलेली आहे. एकेकाळी चारशे कोटीच्या आसपास गेलेला संमिश्र व्यवसाय आज दोनशे कोटीच्या आसपासमध्ये आलेला आहे. ग्रॉस एन पी ए वाढलेला आहे.
जो निव्वळ तोटा आहे तो निव्वळ तोटा अहवालानुसारच गेल्या वर्षीपर्यंतचा हा सर्वसाधारण एकत्रित संचित ज्याला म्हणतो तो सोळा कोटीपेक्षा जास्त गेलेला आहे. आणि अशा पद्धतीनं सर्व बाबींचा विचार केला तर बँक ही अडचणीत आलेली आहे. परंतु ही बँक टिकावी, ती ओळख राहावी हा आमचा प्रयत्न आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही उतरलेलो आहे. कर्मधर्म संयोगानं सह्याद्री हाऊसिंग सोसायटीचा जो पुनर्विकासाचा प्रकल्प आज मार्गी लागतो आहे त्याच्या माध्यमातून आणि त्याच्यासाठी त्याच्या माध्यमातून म्हणजे जे तिथे असलेल्या सभासदांना मिळणारं कॉर्पस फंड किंवा डिपॉझिट आहे किंवा एकंदरीत त्या प्रकल्पाची उलाढाल होणार आहे त्याच्या माध्यमातून आपली बँक जी अडचणीत आहे ती बँक पूर्वपदावर आणण्याची एक संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे. आणि त्या प्रकल्पासाठी याच्यासाठी की जे दीड हजार कामगार वर्षानुवर्ष घरांपासून वंचित होते त्यांना आज घर मिळायला जाणार आहे. बहुतांश लोक ही आपल्या कोरेगाव तालुक्यातले आहेत, उत्तर भागातले आहेत की ज्यांना घरं मिळालेली नाही आहेत. आज त्यांना घरं मिळत असताना पूर्वीसारखं माथाड्यांचं मा-, मार्केटमध्ये काम राहिलेलं नाहीये. इतर संस्था आर्थिक त्यांना मदत करतील अशी शक्यता नाहीये. म्हणून माथाड्यांची आपल्या लोकांची असलेली हक्काची संस्था जिवंत राहावी आणि पुनर्विकासाच्या माध्यमातून ती संधी आहे आणि ती संधीच्या माध्यमातून प्रतीक्षित कामगारांना आपण कर्ज देऊ शकतो असा दुहेरी योग आलेला आहे. आणि हे एक विजन ठेवून, हे एक लक्ष ठेवून आपण याच्यामध्ये उतरलेलो आहोत.
धन्यवाद. हे होते.